हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये आपल्या सर्वांचाच म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांचा आवडता पदार्थ म्हणजे पुरणपोळी, त्याचबरोबर सणासुदीलाही पुरणपोळी आपण बनवली जाते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पुरणपोळी बनवणार आहोत, त्याचबरोबर झणझणीत अशी कटाची आमटी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं पुरणपोळी बनवण्यासाठी चण्याची डाळ घेतली आहे. इथं मी 2 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घ्यायची आहे. कुकरला ही डाळ लावल्यानंतर लवकर शिजते किंवा तुम्ही पातेल्यामध्ये जर तुम्ही शिजवणार असाल तर त्या पद्धतीनेही शिजवू शकता, पण गडबडीच्या वेळी शक्यतो कुकरमध्येच डाळ शिजवायची म्हणजे पटकन होते. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 1-2 पाण्याने चांगली धुवून घ्यायची. आता हे पाणी मी काढून टाकते. आता आपल्याला दुसरं पाणी ओतायचं आहे. 2 वाटी डाळ होती तर इथं मी 6 वाटी पाणी ओतलं आहे. त्याचबरोबर पुरण चिकट येण्यासाठी इथं मी 1 चमचा तांदूळ टाकला आहे. तांदूळ टाकल्यामुळे पुरण चिकट येतं आणि त्याचबरोबर 2 चमचे आपल्याला इथं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता थोडं पाणी कमी होतं म्हणून अजून थोडं पाणी इथं मी ओतलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि झाकण लावून कुकरला इथं 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. आता पुरणपोळी बनवताना इथं मी कणकेचाच वापर केलेला आहे. काही काही लोकांना फक्त मैद्याच्या पुरणपोळ्या आवडतात, पण इथं मी कणकेपासून बनवत आहे. आता कणिक घेतलेले आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना रोजचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच मळायचं आहे, फक्त थोडंसं हे सॉफ्ट मळावं लागतं. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळल्यानंतर अशा पद्धतीने आपटून आपल्याला कणिक मळायचे आहे. तुमच्याकडे पाटा असेल तर त्याच्यावरती हे पीठ तुम्ही चेचून घेऊ शकता. पिठाला चांगली चिक्की आली की पोळ्या एकदम व्यवस्थित बनतात आणि लुसलुशीत पण. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अशा पद्धतीने आपटून पीठ मळायचं आहे. चांगली चिक्की आली की पोळी फुटत नाही.
आता 7 ते 8 मिनिट मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय एकदम सॉफ्ट अशी मौसूत अशी कणिक झालेली आहे. आता ही कणिक आपल्याला 10 ते 15 मिनिटं अशीच झाकून ठेवायची आहे, म्हणजे पुरण होईपर्यंत अजून ही व्यवस्थित भिजली जाईल. आता हे पीठ मी झाकून ठेवते. आता तोपर्यंत आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते बघूया. आता इथं आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे, सोललेला लसूण घेतलेला आहे, दालचिनी, 1 चक्री फूल, 2 लवंगा, 2 मिरे इथं मी घेतले आहेत. त्याचबरोबर सुकं खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. सांगली आणि सातारा भागामध्ये जी कटाची आमटी बनते त्याच्यामध्ये कांद्याचा वापर केला जात नाही, फक्त लसूण आणि खोबऱ्यापासून ही आमटी बनवली जाते. तर अशा पद्धतीने एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आपला कटाच्या आमटीचा मसाला बनून तयार झालेला आहे. तोपर्यंत तुम्ही बघताय इथं कुकरलाही 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरला शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. तर आता कुकर थंड झालेले आहे. इथं मी झाकण उघडून दाखवते. तर बघूया डाळ शिजली आहे का. तर एकदम गरगरीत अशी डाळ शिजलेली आहे. तर आता डाळ शिजली आहे तर आपल्याला येळवणी काढून घ्यायचं आहे. येळवणी काढण्यासाठी जेवढी तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढं पाणी गरम करायचं आणि त्यातलं पाणी ह्याच्यामध्ये आपण ओतायचं डाळीमध्ये. आता ह्या पाण्याला खळखळीत एक उकळी काढून घ्यायची. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवायचं. तर आपलं येळवणी तयार झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये अशा प्रकारची चाळण ठेवायची आहे आणि हे येळवणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर कटाच्या आमटीसाठी ह्या येळवण्याचा आपण वापर करणार आहोत. तर आता येळवणी काढली आहे, पण कटाची आमटी एकदम व्यवस्थित अशी बनण्यासाठी इथं मी एक मोठा चमचा डाळ घेतली आहे. ती अशा पद्धतीने चाळणीतून बारीक करून आपल्याला टाकायची आहे, म्हणजे आमटी एकदम घट्ट अशी बनून जाते आणि तिला चवही खूप छान येते.
तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने येळवणी काढून घ्यायचं आहे. चला तर मग आता येळवणीची आमटी बनवून घेऊया. कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरे टाकायचे आहेत. येळवणीच्या आमटीमध्ये एकदम फ्रेश असा कढीपत्ता वापरा, आमटी खूप छान होते. तर आता याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. त्याचबरोबर जो आपण मिक्सरमध्ये मसाला वाटला होता तो टाकायचा आहे. आता मसाला टाकल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटं हा मसाला आपल्याला भाजायचा आहे. तर मसाला आता व्यवस्थित भाजला गेला आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की आमटीला खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर 3 चमचे कांदा लसूण मसाला इथे टाकायचा आहे. तर मसाला टाकल्यानंतर हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. चटणी व्यवस्थित तेलामध्ये भाजली गेली की चरचरीत अशी फोडणी बसते. तर आता ह्याच्यामध्ये जे आपण येळवणी काढलेलं आहे ते टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय कटाचे म्हणजेच येळवणीची आमटी बनून तयार झालेली आहे. याला चांगली एक खळखळीत उकळी आणून द्यायची. चवीनुसार मीठ टाकते याच्यामध्ये, मीठ राहिलं होतं टाकायचं. तर आमटी बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान आमटी झालेली आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी बनते ही आमटी. अशा पद्धतीने तुम्ही ही आमटी करून बघा, खूप छान लागते. तर आता आमटी बनलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता पुरण बनवायला घेऊया आपण. जी आपण डाळ घेतली होती त्यातलं सगळं पाणी आपण काढलं होतं. आता अशा पद्धतीने थोडा वेळ गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यात थोडंफार पाणी उरलं असेल ते सुकून जाईल. आणि त्याचबरोबर गूळ घ्यायचा आहे. इथं मी अर्धा किलो डाळ घेतली होती, 2 वाटीच म्हणजे अर्धा किलो डाळ होती ती. तर त्याच्यासाठी इथं मी अर्धा किलो गूळ वापरला आहे. मला गोड पोळ्या आवडतात, त्याच्यामुळं मी गूळ भरपूर प्रमाणामध्ये वापरते.
आता अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे पुरण. तुम्ही बघू शकताय थोडं पाणी सुटलेलं आहे. गूळ वितळेल तसं हे पातळ होत जातं. कुकरमध्ये परतवणं थोडं अवघड पडत होतं, त्यामुळं मी डाळ कढईमध्ये घेतली आहे. आता खूप छान अशी पुरणपोळीला चव येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर टाकली आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा सुंठ पावडर टाकली आहे. हे टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सुंठ आणि वेलची पावडर टाकल्यामुळे खूप छान अशी पुरणपोळीला टेस्ट येते. आता जायफळ आपल्याला थोडं खिसून टाकायचं आहे याच्यामध्ये. तर जायफळ आता खिसलं आहे, पुन्हा आपल्याला व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं हे गॅसवरती परतवल्यानंतर अशा पद्धतीने घट्ट असं पुरण बनून तयार झालेलं आहे, बघू शकताय. आता हे पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी खाली असे ह्या पद्धतीचं पातेलं घ्यायचं आहे, पुरणाची चाळणी घ्यायची आहे, त्याच्यावरती ही जी आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीचं फुलपात्र किंवा ग्लास घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुरण बनवायला आपल्याला सोपं पडतं. ग्लास जरी घेतला तरी चालतो. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल दुसरं तर त्याच्यावरतीही तुम्ही पुरण बनवू शकता, पण माझ्याकडे ही चाळणी आहे त्यामुळे मी ह्याच्यावरतीच पुरण बनवते. तर तुम्ही बघू शकताय पुरण व्यवस्थित बनलं जात आहे, एकदम बारीक असं पुरण पडलेलं आहे. तर अशाच पद्धतीने बाकी सर्वही पुरण मी वाटून घेतलं आहे. एकदम व्यवस्थित बारीक असं पुरण बनलेलं आहे. डाळ व्यवस्थित शिजली गेली की पुरण एकदम व्यवस्थित बनतं. तुम्ही बघू शकता एकदम चिकट आणि व्यवस्थित असं पुरण बनलेलं आहे. ह्याच्या पोळ्याही खूप छान होतात. आता पुरण बनवून घेतलेलं आहे, मग अशी कणिकही भिजवून घेतले. आता पोळ्या बनवूया. आता कणकेचा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उंडा बनवायला घ्यायचा आहे. जेवढी कणिक घेतले त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. समोरचा भाग आहे व्यवस्थित दाबायचा म्हणजे आपली पोळी फुटणार नाही. तर उंडा बनवून झालेला आहे. आता पोळी लाटायला घ्यायची आहे. इथं मी पिठावरचीच पोळी बनवत आहे. आमच्याकडे गावी तेलच्या पोळ्या बनवतात, पण मला पिठाच्याच पोळ्या जास्त आवडतात.
कारण याच्यामध्ये पुरण खूप जास्त बसलं जातं आणि तेलच्या पोळ्यामध्ये थोडंसं पुरण कमी बसतं. तर अशाच पद्धतीने ह्या पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. काय काय लोकांची पुरणपोळी पोळपाटाला चिकटते, तर त्यावेळी काय करायचं, एक कॉटनचा कपडा पोळपाटाला बांधायचा. पण इथं मी बांधलेला नाहीये कारण पुरणपोळी व्यवस्थित बनली जाते. तर अशाच पद्धतीने हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय एकदम काटापर्यंत पुरण व्यवस्थित पोचलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये पुरणपोळी टाकली आहे. आता पुरणपोळी टाकलेली आहे, आता ही आपल्याला पलटवून घ्यायची आहे. वरून तेल किंवा तूप वापरायचं, इथं मी तेल वापरलं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी टमटमीत अशी पुरणपोळी फुललेली आहे. खूप छान पुरणपोळी झालेली आहे. आता खालच्या साईडनेही आपल्याला पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडनं अगदी खरपूस अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तर आता पुरणपोळी भाजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकताय किती छान झालेली आहे पुरणपोळी. आता मी काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीच्याही पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता ताट बनवून घेऊया. ताटामध्ये कटाची आमटी, आमरस, कुरकुरीत असे भजे, तळलेले पापड आणि येळवण्याच्या आमटीबरोबर खाण्यासाठी गरमागरम भात. खूप छान बेत झालेला आहे. तर ह्या वटपौर्णिमेला अशा पद्धतीचा बेत तुम्हीही करा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.